MORSHI तालुक्यातील नेरपिंगळाई येथे दिनांक एक ऑगस्ट रोजी लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचे जयंती महोत्सव सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने करण्यात आला होता. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दीनदुबळ्या व उपेक्षितांच्या जीवनाचे वास्तव चित्रण आपल्या प्रभावी साहित्यातून केले. यासोबतच पोवाडे, लोकगीते यांच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावली. असे थोर व्यक्तिमत्व साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नेरपिंगळाई येथील नवरंगपुरा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त श्री समर्थ गुलाबपुरी महाराज संस्थानचे अध्यक्ष विजय कपिले, MORSHI पंचायत समितीच्या माजी उपसभापती सोनाली नवले यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाला शिवसेना उबाठाचे ज्येष्ठ शिवसैनिक भास्कर लाडवीकर, ओबीसी सेल तालुका काँग्रेस अध्यक्ष सूरज अवचार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख किशोर पाटील, मंगला संजय मंगळे, कल्पना पाखोडे भाजपा, अमोल नवले शिवसेना ग्रामपंचायत समिती, रुपेश गणेश प्रकाश नवले, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे सचिव कल्याणी देवरे, सामाजिक कार्यकर्त्या पत्रकार निलेश पांडे, पत्रकार प्रमोद घाटे, पत्रकार प्रवीण पाचघरे, संजय पांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन लहुजी शक्ती सेनाचे पदाधिकारी शरद जोगदंड, अनिल तायवाडे, राजेश हिवराळे, आकाश गायकवाड, रामेश्वर खडसे, सुरेश हिवराळे, शुभम वानखेडे, आनंद गायकवाड, वेदांत जोगदंड, सनी खडसे, मंगेश हिवराळे, विशाल हांगरे, अभिजित कांबळेसह समाजबांधव व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरदार सर यांनी केले तर आभार प्रदर्शन निलेश पांडे यांनी केले.